नमस्कार, MAVAL चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील सर्वाधिक विद्यार्थी संख्या असलेली कान्हे फाटा येथील पुणे जिल्हा परिषदेची प्राथमिक शाळा, या शाळेतील रुद्रा गणेश राजगुरे हिची अमेरिकेतील नासा संस्थेमध्ये निवड झालेली आहे आणि ही भविष्यामध्ये साय वैज्ञानिक होण्याचं तिचं जे स्वप्न आहे या शाळेमधनं वास्तवात उतरलेलं आहे. प्रत्यक्षात जर पाहिलं गेलं तर मावळ तालुक्यामधील ज्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत त्यांची गुणवत्ता ही सरस आहे आणि दर्जेदारपणे शिक्षण आहे. कोरोनाच्या काळानंतर अनेक विद्यार्थ्यांनी जिल्हा परिषदेची वाट धरलेली आहे आणि जिल्हा परिषदेच्या शाळेच्या बोलक्या भिंती असतील, शिष्यवृत्ती परीक्षा असेल, त्यामध्ये नवोदय परीक्षा असेल, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी पुणे जिल्हा परिषदेच्या शाळा या सरस आहेत. तर या ठिकाणी शाळेच्या मुख्याध्यापिका आहेत, आम्ही कोल्हे मॅडम त्यांच्याकडनं जाणून घेऊ. मॅडम, काय सांगाल की आज तुमच्या शाळेची विद्यार्थिनी ही अमेरिकेमध्ये नासा संस्थेला भेट देण्यासाठी जात आहे आणि हे श- कान्हे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या एक वैभवामध्ये भर आहे, काय सांगाल?
नमस्ते. आज आपल्या जिल्हा परिषद शाळेच्या जिल्हा परिषद शाळेमधील विद्यार्थिनी रुद्रा राजगुरे ही नासा नासाला जाण्यासाठी तिची निवड झाली. तर यामध्ये बहु मोलाचा हात आहे तो आपले सी ओ साहेब गजानन पाटील यांची ही संकल्पना आहे. त्याचप्रमाणे नायकवडे साहेब शिक्षणाधिकारी, वाळुंज साहेब गट शिक्षणाधिकारी आणि केंद्र प्रमुख यांच्या मार्गदर्शनाने आमच्या शाळेतील सर्व शिक्षक आणि मी मुख्याध्यापिका आम्ही सर्वांनी मिळून यासाठी विद्यार्थ्यांचे जादा तास आहेत, निपुणचे तास आहेत, त्याचप्रमाणे नवोदय परीक्षेसाठी आहे, स्कॉलरशिपसाठी या वेगवेगळ्या उपक्रमामध्ये आम्ही भाग घेतो आणि यशस्वी होत आहे. म्हणून या वडगाव मावळमध्ये आमची एक नंबरची शाळा आहे. पटासाठी, दर्जासाठी आणि विविध उपक्रमामध्ये भाग घेण्यासाठी शिक्षकांचं नावलौकिक या शाळेचं आहे आणि त्याचंच पुढचं पाऊल म्हणून या रुद्रा राजगुरू यांनी हे सिद्ध करून दाखवलेलं आहे.
बरं, तुमच्या शाळेच्या वतीने विद्यार्थ्यांना कोणकोणत्या सुविधा भेटतात? मग कपडे असतील त्यांना, पुस्तकं, अशा कुठल्या कुठल्या सुविधा भेटतात?
तर आपल्या या शाळेमधून या एन जी ओ ज्या आहेत त्या अगस्त्य फाउंडेशन याकडून कोडिंग आहे, त्याचप्रमाणे शिक्षकांमधून परकीय भाषा आहे, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना इंग्रजी संभाषण आहे, असे विविध उपक्रम भेटतात. त्याचप्रमाणे सी एस आर फंडामधून वॉटर फिल्टर आहे, त्याचप्रमाणे फ्युचरिस्टिक क्लासरूम आहे. अशा कॉम्प्युटरचे शिक्षण देण्यासाठी सुद्धा विविध संस्थांनी आपल्याला मदत केलेली आहे. आणि विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तक असेल, गणवेश असेल, बुटं असतील, असे सर्व साहित्य जे आहे ते विद्यार्थ्यांना इथे पोच पोचलेलं आहे. त्याचप्रमाणे जे कातकरी विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी साहित्य, शैक्षणिक साहित्य आहे हे पोच केलेलं आहे. आपण विविध एन जी ओ आपल्या शाळेमध्ये आपल्या शाळेचा दर्जा आणि नावलौकिक पाहून स्वतःहून या शाळेसाठी मदत करण्यासाठी पुढे येत असतात.
बर, ह्या विद्यार्थ्यांना सुविधा देतात, ह्यांची फी किती असतात, ह्या मोफत सुविधा आहेत का, त्याचे काही पैसे असतात?
ह्या ज्या सुविधा आहेत ते शिक्षक जे ज्यादा तास घेतात ते स्वतःहून आणि स्वयंप्रेरणेने घेतात. कोणत्याही दबावाखाली किंवा अधिकाऱ्यांचं कंपल्शन आहे म्हणून असं घेत नाहीत. स्वयंप्रेरणेने विद्यार्थी सुद्धा नऊ वाजता या शाळेमध्ये उपस्थित असतात. विद्यार्थी शनिवार रविवार सुद्धा जादा तासाला येतात. आज असे काही शिक्षक आहेत ज्यांनी एकही दिवस सुट्टी न घेता पूर्ण वर्षभर स्कॉलरशिपचे तास घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे हे जे विद्यार्थी आहेत नासाची, या विद्यार्थिनीच्या नंबर येण्यामागे, नासामध्ये सिलेक्ट होण्यामागे तर तिच्या वर्ग शिक्षक, तिच्या आधीच्या शिक्षक, मी मुख्याध्यापिका आणि सर्व शिक्षक या सर्वांनी तिला मार्गदर्शन केलेलं आहे.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा म्हणलं की विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण भेटतं, त्याबरोबर पाठ्यपुस्तकं भेटतात आणि त्यांच्या भविष्याच्या जडणघडणीसाठी विविध उपक्रम राबवले जात आहेत. आणि कान्हे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ही महाराष्ट्रामध्ये आदर्श शाळा ठरलेली आहे, सर्वाधिक पटसंख्या असलेली शाळा आहे. काय सांगशील, तुझी नासाला आता निवड झालेली आहे भेटीसाठी, तर कोणी कोणी तुला मार्गदर्शन केलं आणि तुला आता कसं वाटतंय?
अ, मला खूप छान वाटतंय. माझं मार्गदर्शन शाळेच्या अ, मुख्याध्यापिका कोले मॅडम, आमच्या सातवीच्या शिक्षिका किरण पोळ मॅडम, पहिली ते पाचवी मार्गदर्शक शिक्षिका ढगे मॅडम आणि शाळेतील सर्व इतर शिक्षक यांनी माझे अभ्यास घेतलेला आहे. अ, त्या त्या परीक्षेत तीन राऊंड होते. एक लेखी परीक्षा, एक ऑनलाईन परीक्षा आणि एक इंटरव्ह्यू घेण्यात आलेला.
बर, तू आता नासाला त्या ठिकाणी भेट देण्यासाठी जाणार आहे, तर तुला भविष्यात काय व्हायचे?
मला सायंटिस्ट बनायचं आहे आणि आपल्या भारत देशासाठी काम करायचं आहे.
बरं, नुकताच आता मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांनी तुझा सत्कार केला, कसं वाटलं?
खूप छान वाटलं.
काय बोलले अण्णा तुझ्याशी?
अ, त्यांनी मला अजून प्रेरणा दिली आणि अ, मला त्यां त्यांच्या बोलण्यातून खूप प्रेरणा मिळाली.
बर, काय नाव तुमचं आणि काय सांगाल, तुमच्या मुलीचा नासाला नंबर लागलेला आहे भेटीसाठी, अमेरिकेत जाणार आहे, त्याबद्दल काय सांगाल? आणि शाळेनी, शाळेच्या शिक्षकांनी, मुख्याध्यापकांनी तिचा अभ्यास घेतला, त्याबरोबर तुम्ही घरी कुणी कुणी अभ्यास घेतला?
हा, नमस्कार, मी प्राजक्ता गणेश राजगोरे, अ, रुद्राची आई बोलतीये. मी खूप अ, उत्तेजित झाले आणि खूप आनंद पण वाटतो की मुलीने कर्तृत्व सिद्ध केलं. लोक म्हणतात की जिल्हा परिषदच्या शाळेत काय आहे काय नाही, पण आमच्या मुलांना जे मार्गदर्शन मिळालं ते भरभक्कम होतं. आमच्या पहिलीच्या मॅडम सौ अनिता ढगे मॅडम, त्यांनी मुलांचं खूप अ, व्यवस्थित पद्धतीने, म्हणजे मराठी मीडियमची शाळा असताना पण सेमीचं शिक्षण घेतलं.
आम्हाला न सहावी सातवीला नवीन मॅडम मिळाल्या, किरण पोळ मॅडम. त्यांचं पण गणित आणि विज्ञानासाठी मार्गदर्शन खूप छान ठरलं. इतर शिक्षकांचंही मार्गदर्शन शाळेतनं खूप उत्स्फूर्तपणे ठरलं की मुलांना कुठल्याही विषयात अडचण गेली, कुठलीही गरज पडली तर आम्हाला नक्की कळवा, आम्ही त्यात मार्गदर्शन करू. तसेच जे जादाचे त्रास होतात त्यासाठी शनिवार रविवार मुलांना बोलवलं जातात. आम्ही जेवढ्या उत्स्फूर्तपणे मुलांना शाळेत पाठवतो तेवढ्याच उत्स्फूर्तपणे आमचे शिक्षक सुद्धा शाळेत येतात, आमच्या मुलांकडनं करून घेतात. आम्हाला तेही सहकार्य खूप छान आहे. आणि या सगळ्यांसाठी मार्गदर्शिका आमच्या सुकेशिनी कोले मॅडम यांचं पण खूप छान मार्गदर्शन झालं. मुलांना जिथं अडत होतं त्या विषयांची त्यांनी माहिती दिली, पोरांकडनं जादाचे क्लास करून घेतले, त्यांना कुठं अडतंय नडतंय त्याची दखल त्यांनी घेतली, मुलांना मार्गदर्शन केलं. पदोपदी शिक्षकांनाही मार्गदर्शन करत राहिल्या की मुलांना कुठं कमी पडायला नको, आपल्याकडनं सगळ्या गोष्टी गेल्या पाहिजे. आणि जसं आपले नायकडे साहेब आणि गजानन पाटील सी ओ सर यांनी झेडपीला पहिल्यांदाच ही दखल दिली, त्यांचे तर मी खूप आभारी आहे सर की तुम्ही त्या मुलांसाठी तो मार्ग मोकळा केला की जिथं मुलं पुढं उच्च शिक्षित होण्याच्या पदासाठी थांबत होती, तर आज झेडपीने हे सिद्ध करून दाखवलंय की एक नव्हे दोन नव्हे तर पंच्याहत्तर मुलं काढल्या गेली, पन्नास मुलं आपली इस्रोला लागलेत. टॉप ट्वेंटी फायमध्ये माझी मुलगा आहे मुलगी आहे रुद्रा गणेश राजगुरे. तर मी खूप आनंदी आहे की हा सगळा उपक्रम झेडपीतर्फे आम्हाला मिळाला. आम्ही मुलांचा जितका पदोपदी अभ्यास घेतला, म्हणजे वडील गणित घेत होते, मी सायन्स इंग्लिश घेत होते, पण ते सगळं सार्थकी लागताना एक टीम असते, शिक्षक, उपाध्यक्ष किंवा आपले एच एम म्हणा शाळेचे मुलं, जी कसून पायरी लागते फक्त पालकांनीच नव्हे तर ती शिक्षकांनी आम्हाला भरभरून दिली, त्यासाठी मी सगळ्यांची आभारी आहे.
या रुद्रा गणेश राजगुरेचा अभ्यास घेणाऱ्या शिक्षिका आहेत. काय नाव तुमचं आणि काय सांगत?
माझं नाव सौ किरण पोळ. अ, रुद्रा ही माझी विद्यार्थिनी. मागच्या वर्षापासूनच मी हा वर्ग हँडल करत आहे. मीही नवीनच होते. जसं मी मुलांना शिकवत होते तसंच रुद्राकडूनही मला काही गोष्टी शिकायला मिळत होत्या. जसं की मॅडम हे राहिलंय आपलं, ते राहिलंय आपलं. कारण मी नवीन होते, फारच गोंधळासारखं झालं होतं. पण रुद्रानेच मला काही गोष्टी सांगितल्या. तशी रुद्रा खूप अभ्यासामध्ये हुशार, जिज्ञासू, परिश्रम, कठोर परिश्रम. एखादी कन्सेप्ट सांगितली तिला की परत एकदा ती रिवाईज करायची गरज पडायची नाही. आणि तसंच मला तिच्याकडनं जो रिस्पॉन्स मिळत होता त्याच्यातनं मला तिला आणखीन शिकवावं, आणखीन शिकवावं ही प्रेरणा मला तिच्याकडनंच मिळत गेली. तसंच तिच्या पहिली ते पाचवीच्या मॅडम, तिची जी बेसिक जी सगळी तयारी होती त्यांच्याकडनं खूप छान केली गेलेली होती. आणि शिवाय तसंच वेळोवेळी आमच्या प्रिन्सिपल मॅडम यांनीही आम्हा मला आणि रुद्राला दोघींनाही मार्गदर्शन केलं आणि त्याच्यातनंच आज ती नासाला जात आहे. त्या त्याबद्दल तर मी खूपच आनंदी आहे.
काय सांगाल रुद्रा गणेश राजगुरे बद्दल ही विद्यार्थिनी?
नमस्कार, मी अनिता लक्ष्मण ढगे. रुद्रा राजगुरे ही विद्यार्थिनी इयत्ता पहिलीला आमच्या शाळेमध्ये दाखल झाली.
ही विद्यार्थिनी जेव्हा पहिलीला दाखल झाली तेव्हा तिच्या आई वडिलांनी अगदी जाणीवपूर्वक जिल्हा परिषदेच्या शाळेची निवड केली आणि आम्हालाही खूप आता आनंद वाटतोय की तिच्या आई वडिलांनी जो विश्वास आमच्या जिल्हा परिषदेच्या शाळेवर दाखवला होता तर त्याचं कुठेतरी सार्थक झालं. आणि आम्हा प्राथमिक शिक्षकांना नेहमीच आपली मुलं उत्तरोत्तर प्रगती करताना पाहून जे एक समाधान मिळतं, आपण करतोय त्या कामाचं चीज झालंय असं जे जसं आई वडिलांना मुलांबद्दल वाटत असतं तसंच आम्हाला आमच्या विद्यार्थ्यांना असं उंचीवर जाताना पाहून खूप आनंद होतोय. रुद्राला तिच्या पुढील वाटचालीसाठी नक्कीच सगळ्या आमच्या शिक्षकांकडून शुभेच्छा राहतील. तिला मार्गदर्शन करण्यासाठी आमच्या शाळेतले सगळे शिक्षक, आमच्या मुख्याध्यापिका मॅडम, केंद्रप्रमुख मॅडम सतत तत्पर असतात. म्हणजे कुणीही तिने एखादी गोष्ट विचारल्यानंतर ती नाकारत नाहीत, सगळेजण तिला अगदी उत्स्फूर्तपणे सहकार्य करतात. रुद्राला पुढील तिच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
मावळ तालुक्यातील उर्शे जिल्हा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमधल्या पण एका विद्यार्थ्याची इस्रोला निवड झालेली आहे. पण कान्हे फाटा येथील जी कान्हे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची रुद्रा गणेश राजगुरे ही अमेरिकेतल्या नासा संस्थेमध्ये भेट देण्यासाठी जात आहे आणि पुणे जिल्हा परिषदेचे जे शिव आहेत गजानन पाटील साहेब यांची ही संकल्पना आहे की आपला महाराष्ट्राचा विद्यार्थी हा साता समुद्रापार म्हणजे विदेशापर्यंत पोहोचला पाहिजे. आणि जिल्हा परिषदेच्या शाळेच्या विद्यार्थ्यांकडे जर पाहिलं तर त्यांना कुठलाही अभ्यास विचारा किंवा काहीही विचारा, अभ्यासामध्ये तत्पर असतात. आणि आज ह्या जिल्हा परिषदेच्या शाळेची विद्यार्थी विद्यार्थिनी ही नासा संस्थेत जात असल्यामुळे त्यामुळे इथल्या शिक्षकांना, इथल्या ग्रामस्थांना आणि सर्वच नागरिकांना आनंद झालेला आहे. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद. बुके.